आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आजची ब्रेकिंग न्यूज आहे, उत्तरेत जाळ, धूर मात्र दक्षिणेत. महायुतीच्या वतीनं लढण्यासाठी कोल्हापुरात अनेक जण इच्छुक आहेत. भाजपच्या वतीनं महेश जाधव, सत्यजित कदम, राहुल चिकोडे, अजित ठाणेकर असे अनेक जण आणि याशिवाय आणखीन एक महत्त्वाचं नाव आहे कृष्णराज महाडिक. हे सगळे इच्छुक आहेत. प्रत्येकाला लढायची इच्छा आहे. त्यासाठी काही जण चाचपणी करतायत, काही जण तयारी करतायत, काही जण मागोवा घेत आहेत. दुसरीकडं शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं राजेश क्षीरसागर इच्छुक आहेत. त्यांची तयारी तर गेले 5 वर्षे सुरू आहे. आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीनंही आदिल फरास इच्छुक आहेत. त्यांनी आता मागणी सुरू केलेली आहे. म्हणजे महायुतीतल्या तिन्ही पक्षाच्या वतीनं अनेक जण रिंगणात उतरण्यासाठी नुसती तयारी नाही तर घुसखोरी करण्याच्याही नादात आहेत. ही जागा साधारणतः एकनाथ शिंदे गटाला जाईल अशी राजकीय परिस्थिती आहे. त्यामुळे भाजपला संधी मिळणार की नाही हा प्रश्न असतानाच कृष्णराज महाडिक यांनी इथून लढण्याची इच्छा व्यक्त केली. यामुळं राजेश क्षीरसागर नाराज झाले. त्यांनी धनंजय महाडिक यांनी, खासदार धनंजय महाडिक यांनी आपल्या मुलाला समजावावं असा इशाराच थोडक्यात दिला. त्यानंतरही भाजपमधनं काही इच्छुकांची संख्या रोज वाढा लागलेली आहे. यामुळं जाळ उत्तरेत लागल्यानंतर त्याचा धूर आता हळूहळू दक्षिणेत येताना दिसतोय. राजेश क्षीरसागर उत्तरेची तयारी करतायत, उत्तरेत इच्छुक आहेत, उत्तर त्यांना लढवायचं आहे, पण त्यांनी मेळावा ठेवलाय दक्षिणेत. दक्षिणेतही आपला उपद्रव मूल्य दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. जे दक्षिणेत महाडिक आणि पाटील यांच्यात घनघोर युद्ध आहे, काटेजोड लढत आहे, अगदी काही हजारात ही निवडणूक आहे. यामुळं अशा वेळी महायुतीतला पक्ष दुखावला जाऊ नये याची काळजी एकमेकांनी घेण्याची गरज असताना इथं मात्र एकमेकांना आव्हान देण्याची भाषा सुरू झालेली आहे. ज्या मतदारसंघात आपण लढणार नाही त्या मतदारसंघात राजेश क्षीरसागरांनी मेळावा घेतलाय. त्यांना इशारा द्यायचा आहे की तुम्ही आमच्यात घुसखोरी केली तर आम्ही तुमच्यात घुसखोरी करू. या घुसखोरीमुळे मात्र महायुतीतल्या घटक पक्षात धुसफूस सुरू असल्याचं एकूण चित्र पुढे येत आहे. मेळावा घेऊन इशारा दिला जाईल की तुम्ही आम्हाला मदत करा, आम्ही तुम्हाला मदत करू, तुम्ही आम्हाला त्रास दिला तर आम्ही तुम्हाला त्रास देऊ. कारण काही प्रमाणात निधी दक्षिणेत क्षीरसागर यांनी दिलेला आहे. ही तयारीच होती की आपलं उपद्रव मूल्य वाढवणं, यासाठीच गेले वर्षभर क्षीरसागर यांनी दक्षिणेत अधिक लक्ष घातलंय. निधीच्या माध्यमातून, कार्यकर्त्याच्या माध्यमातून, काही संस्था संघटनांच्या माध्यमातून त्यांनी आपली ताकद काही प्रमाणात या मतदारसंघात तयार करून ठेवलेली आहे. आणि ही ताकद जर तुम्हाला हवी असेल तर मला ताकद द्या, असाच थोडक्यात राजकीय सौदा ते करतील, यात वाद नाही. सध्या मात्र उत्तरेत कुणीतरी जाळ लावला, त्याचा धूर दक्षिणेत येत असल्यामुळं महाविकास आघाडीत आनंदाचं वार आहे. कारण महायुतीमध्ये जर अशी वादावादी सुरू झाली तर त्याचा फायदा महाविकास आघाडीला होणार आहे. तो फायदा करून द्यायचा की नाही हे महायुतीच्या नेत्यांच्या हातात आहे. सध्या तरी आग आणि धूर हे दोन मतदारसंघात दिसत आहेत. मतदारसंघात लढण्याची तयारी, इच्छा नसतानाही केवळ आपलं उपद्रव मूल्य दाखवून देण्यासाठी ज्या हालचाली सुरू आहेत ते पाहता महायुतीत एकूणच वातावरण धुसफूस हे दिसत असल्याचं आपल्याला लक्षात येईल. यातून ही धुसफूस आणखी वाढणार का? कारण आता 8 दिवसात उमेदवारी जाहीर होतील. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर नाराजी वेगवेगळ्या माध्यमातून व्यक्त होईल, बंडखोरी होईल का, ती सुद्धा चाचपणी काही जण करत आहेत. यामुळं आता दसरा झाल्या झाल्या बंडखोरी की समझोता, उत्तरेत बंडखोरी होणार की दक्षिणेत बंडखोरी होणार, दोन्हीकडे समझोता होणार हे आपल्याला लक्षात येईल. तोपर्यंत मात्र आग आणि धूर याची चर्चा निश्चितपणे होत राहील. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल, आपल्याला जर राजकीय अपडेट, तंतोतंत राजकीय अपडेट हवे असतील तर Mahadhurala YouTube channel subscribe करायला विसरू नका.